मुलं वयात येताना योग्य मार्गदर्शन आणि अचूक माहिती पुरवणं अत्यंत आवश्यक असून शिक्षकांनी पौगंडावस्थेतील होणारे बदल आणि जीवन कौशल्य याबाबत विद्यार्थ्यांना वेळीच मार्गदर्शन करावं, असं प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी केलंय. जिल्हा एड्स नियंत्रण विभाग सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूरच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय गारगोटी इथं शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या किशोरवयीन जीवन कौशल्य शिक्षण कार्यक्रम कार्यशाळेप्रसंगी त्या बोलत होत्या. जिल्हा एड्स नियंत्रण विभाग सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूरच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय गारगोटी इथं शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या किशोरवयीन जीवन कौशल्य शिक्षण कार्यक्रम कार्यशाळा संपन्न झाली आहे. जिल्हा एड्स कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांनी एच आय व्ही एड्स, क्षयरोग, गुप्तरोग यांच्या शास्त्रीय माहितीसोबतच आरोग्यदायी पिढी निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी मुलांची मैत्रीचं नातं निर्माण करून मोकळेपणानं संवाद साधावा असं आवाहन केलंय. गारगोटी उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पल्लवी तारळकर यांनी आपल्या मनोगतात शिक्षक म्हणजे मुलांचे आयडॉल असतात, तेव्हा मोबाईलच्या आभासी जगात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची ठरते हे अधोरेखित केलंय. समुपदेशक दीपक सावंत यांनी मानसिक आरोग्य या विषयावर माहिती दिली आहे. यावेळी जयश्री पाटील, संजय गायकवाड, सागर परीट यांच्यासह भुदरगड तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षक उपस्थित होते.